नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, लाडकी बहीण योजनेचा बोजवारा, सर्व्हर बंद, महिलांची लांबलचक रांग आणि मनस्ताप याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या योजनेविषयी तो सर्व्हर जो आहे तो बंद कशा पद्धतीने आहे व महिला वर्ग मनस्ताप कशा पद्धतीने या ठिकाणी संताप व्यक्त करत आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी आजपासून सर्वत्र या ठिकाणी या नारी शक्ती दूत ॲपवरती या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने अपलोड करण्यात येत आहे व सुरुवात देखील झालेला आहे. परंतु पहिल्याच दिवशी या ठिकाणी सर्व्हर बंद असल्याचं आपल्याला दिसून येतो आहे. बघा, टायटल काय आहे, लाडकी बहीण योजनेचा बोजवारा, सर्व्हर बंद, महिलांची लांबलचक रांग अन मनस्ताप. बघा, सरकारकडून यंदाच्या या पावसाळी अधिवेशनात Ladki Bahin Yojana जाहीर करण्यात आली आणि याचाच या ठिकाणी लाभ घेण्यासाठी सध्या तहसील कार्यालयात गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळते. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेत समावेश करण्यासाठी लाभार्थ्यांची तहसीलमध्ये या ठिकाणी होत आहे, परंतु वेबसाईट व सर्व्हर बंद असल्याने महिलांना मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतोय. बघा, राज्य सरकारने महिलांना दिलासा देण्यासाठी Ladki Bahin Yojana जाहीर केली आहे. मात्र या योजनेचा बीडमध्ये बोजवारा उडाला आहे. फक्त केवळ बीडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर बोजवारा उडाला आहे. बीडमध्ये सर्व्हर डाऊन झाल्याने अधिकाऱ्यांसह नागरिकांची तारंबळ उडाली आहे. बघा, सकाळपासूनच तहसील कार्यालयात नागरिकांनी गर्दी केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने केवळ तहसील कार्यालयामध्येच नव्हे तर सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये देखील सर्व महिला वर्गाने या ठिकाणी गर्दी केलेला आहे आणि एकूणच सर्व्हर बंद असल्यामुळे सर्व महिला वर्गांचं या ठिकाणी तारंबळ उडालेली आहे. सकाळपासूनच तहसील कार्यालयात नागरिकांनी गर्दी केली आहे, मात्र काम होतच नसल्याने नागरिक हतबल झाले आहेत. तर परळीत मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेत समावेश करण्यासाठी लाभार्थ्यांची तहसीलमध्ये गर्दी होत आहे, परंतु वेबसाईट सर्व्हर बंद असल्याने महिलांना मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागत आहे. सरकारकडून यंदाच्या या पावसाळी अधिवेशनात Ladli Bahin Yojana जाहीर करण्यात आली आणि याचाच अर्थ या ठिकाणी एकूणच सर्वत्र गर्दी आपल्याला दिसून येतो आहे आणि या योजनेचे सर्व्हर डाऊन असल्याने महिलांना तासन तास ताटकळत उभे राहावे लागत आहे.
परळी तहसील कार्यालयात देखील रेशन कार्ड ऑनलाईन करणे, नाव अपडेट करणे यासाठी देखील नागरिकांची गर्दी दिसून येतो आहे व सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये देखील ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी व फॉर्म घेण्यासाठी व माहिती विचारण्यासाठी देखील गर्दी आपल्याला सर्व अंगणवाडी केंद्र स्तरावरती देखील आजच्या घडीला दिसून येतो आहे. आणि सदर वेबसाईट ही सुरळीत केली जावी अशी मागणी देखील लाभार्थ्यांकडून केली जात आहे. बघा, एकूणच या महिलांची लांबलचक रांग आणि मनस्ताप या ठिकाणी व संताप या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. लाडकी बहीण योजनेचा बोजवारा, सर्व्हर बंद पडल्याने सर्व महिला वर्गांना या ठिकाणी मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागत आहे. एकूणच याबद्दल लवकरच या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर या वेबसाईट सुरळीत करावी अशी मागणी सर्व महाराष्ट्रातील महिला वर्गांकडून केली जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याच्यामध्ये काही बदल असतील किंवा अपडेट असतील ते लवकरात लवकर दुरुस्ती करावं आणि वेबसाईट हे सुरळीतपणे पार पाडावं अशा पद्धतीने त्याच्यावरती काम होणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी महिला वर्गांची या ठिकाणी मनस्ताप व संताप या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे सर्व्हर बंद असल्यामुळे. याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.